सोलापूर शहरातील सराईत गुन्हेगार पंकज राजू जेनुरे, वय सत्तावीस, राहणार भवानीपेठ याला एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आले आहे. जेनुरे याच्यावर चाकू, सुरा, लोखंडी पाईपसारख्या शस्त्रांनी हल्ले करणे, घरफोडी, मोटारसायकल चोरी, जबरी चोरी, खंडणी, दगडफेक अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण आठ गुन्ह्यांची नोंद आहे. त्याच्या सततच्या गुन्हेगारी कारवाईमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सन दोन हजार वीसमध्ये पोलिसांनी त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली होती. मात्र त्यानंतरही त्याच्या वर्तनात बदल झाला नाही. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेसाठी माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए अंतर्गत स्थानबद्धतेचा आदेश जारी केला. हा आदेश बजावणी करून पंकज राजू जेनुरे यास येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, S C P Rajan Mane, S C P Pratap Poman तसेच गुन्हे शाखा आणि जोडभावी पेठ पोलिसांच्या पथकाने केली.